Ganpati Bappa Morya. आज आहे संकष्ट चतुर्थी, गणरायाची कृपा आणि संकटातून मुक्ती देणारा पवित्र दिवस. चला तर आजच्या दिवसाचे महत्त्व, पूजाविधी आणि मंत्र जाणून घेऊया. संकष्टीचे महत्त्व. संकष्ट चतुर्थीला विघ्नहर्ता गणपतीची विशेष पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी गणरायाला मनापासून प्रार्थना केल्यास कुटुंबातील अडचणी दूर होतात, मनशांती मिळते, आरोग्य सुधारते आणि प्रत्येक कामात यश लाभते. या दिवसाची कथा कृष्ण सत्यभामेच्या संवादातून सुरू होते, ज्यात गणेशाला आठवून संकटातून मुक्ती मिळते. आता करूया पूजेची तयारी. पूजेसाठी सकाळी स्नान करून उजव्या हाताने स्वच्छ तांदळाची रांगोळी काढा. गणपतीची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ पुसून समोर ठेवा. फूल, दुर्वा, दीप, नैवेद्य ह्याही सर्व वस्तू तयार ठेवा. आता पाहूया संकष्टीची सोपी पूजा विधी. सर्वप्रथम दीप लावून गणरायाला ओम गणगणपते नमः म्हणत नमस्कार करा. त्यानंतर 21 दुर्वा अर्पण करा. एक नारळ आणि मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. यानंतर संकटनाशन गणेश स्तोत्र किंवा गणेश गायत्री मंत्राचा जप करा. गणेश गायत्री मंत्र: ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. अशी सोपी व मनशांती देणारी पूजा संकष्टीच्या दिवशी केली जाते. आता पाहूया चंद्रदर्शनाचे महत्त्व. सायंकाळी चंद्रदर्शन हा संकष्टीचा सर्वात पवित्र क्षण आहे. चंद्राला अर्घ्य देऊन गणपतीचे नाव घेत मनोकामना व्यक्त करा. असे मानले जाते की या क्षणी केलेली प्रार्थना ही थेट गणरायापर्यंत पोहोचते. आता पाहूया संकष्टीचे फायदे. नियमित संकष्टी पाळल्यास मनातील तणाव कमी होतो, नशीब उजळते, धैर्य वाढते आणि कुटुंबात सौख्य वाढते. हा दिवस जीवनातील प्रत्येक छोट्या मोठ्या संकटाच्या निवारणासाठी अत्यंत शुभ मानला जातो. तर आजची संकष्टी तुमच्या जीवनात सुख, शांतता आणि समृद्धी घेऊन येवो. गणपती बाप्पा मोरया. माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.